बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जिल्ह्यातील भूमी अभिलेख कार्यालयात सत्तर टक्के अधिकारी आणि कर्मचारी पदे रिक्त आहेत. आठ तालुक्यांपैकी साठ तालुक्यात तालुका भूमी अभिलेख अधिकारी नाहीत. केवळ दोन तालुका भूमी अभिलेख अधिकाऱ्यांवरती आठ तालुक्यांचा पदभार आहे. त्यामुळे नागरिकांची जमीन मोजणीची कामे रखडली आहेत. नागरिकांना जमिनीचे नकाशा मिळत नाहीत. महसूल विभागाचे कामकाज संगणीकृत करण्यात आल्याचं शासन सांगत आहे. मात्र त्यात अनेक त्रुटी असून नागरिकांना एकाच कामासाठी अनेक वेळा फेऱ्या माराव्या लागतात. एजंटांचा सुळसुळाट होत आहे. त्यामुळे भूमी अभिलेख कार्यालयानं नागरिकांची कामे वेळेत पूर्ण करावीत. येत्या महिन्याभरात हे प्रश्न सुटले नाही आणि शासनानं भूमी अभिलेखच्या रिक्त पदांवर अधिकारी व कर्मचारी भरती केली नाही तर जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सिंधुदुर्ग कार्यालयावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन छेडण्याचा इशारा माजी आमदार वैभव नाईक व कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी दिला आहे.
उपलब्धच नाही आहे, ते एवढं जीर्ण झालेलं आहे. मी म्हणजे वीस वर्षापूर्वी एकदा प्रयत्न केलेला, पण ते कणकवली कणकवलीसाठी
त्यांचा नकाशे नकाशे यांच्यात तुम्ही ऑफिस कणकवलीमध्ये उपलब्ध नाही आहे.
ते ते त्यांच्याकडे पण नाही. ते साधं आम्ही मागणी अर्ज केला तर निकाली अर्ज काढतात. निकाली अर्ज तुम्हाला माहिती आहे, वेगळं काय सांगायला नको ना, आढळत नाही देत आहे.
आढळत नाही म्हणून ते देतात.
पण ते काय करतात, गावच्या दोन ठिकाणी दोन लोकांकडे नका नाही, मला माहिती आहे ना.
दोन गोष्टी आहेत. नाही नाही रावले, दोन गोष्टी आहेत.
हां
एक गोष्ट काय आहे की जर ह्यांच्याकडे नकाशा नसाल, एक अर्ज निकाली काढलाय, समजा पाच दोनला निकाली काढलाय, तर आठ तीनला ह्यांनी जर अर्ज दिले ना तर ह्यांच्यावर फौजदारी घालू.
हां हो हो
बरोबर साहेब?
नाही, कसं होतं माहिती आहे, चुकीचं होतंय. हो.
नाही नाही साहेब, बरोबर ना? तुम्ही पाच दोनला एखादा अर्ज दिलाय की ह्या गावाचा नकाशा उपलब्ध नाही आणि आठ दोनला म्हणजे त्यानंतर पंधरा दिवसांनी समजा तुम्ही एखादा अर्ज लावला की ही प्रत दिला तर ते चुकीचं आहे ना. मग त्यावेळी तसं होता कामा नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.